पेण तालुक्यातील कासू, पांढापूर, गडब, डोळवी, वडखळ, शिर्की, बोरीसह अनेक गावांमध्ये आणि पेण शहरात गेल्या आठ दहा दिवसांपासून वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. महावितरणकडून तारा आणि पोल बदलण्याची कामं सुरू असल्यानं नागरिक आणि लहान मोठे उद्योगधंदे मोठ्या अडचणीत आलेत. या वाढत्या त्रासाविरोधात माजी अर्थ आणि बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी पत्रकार परिषद घेऊन तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचा आरोप करत आठ दिवसात वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही दिलाय. वादळी वाऱ्यामुळे वीज खांब पडणे आणि दुरुस्तीच्या नावाखाली अनावश्यकपणे वीज खंडित करणे यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. ठेकेदारांच्या फायद्यासाठी नागरिकांना वेठीस धरले जात असल्याची चर्चा असून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
दोन चार महिन्यापूर्वी मी चालीवर गेलो होतो. सहा महिने पोल असा वाकडा होऊन पडला होता आणि फक्त तिथे हातच लावायचा होता आणि कोणीतरी स्वर्गवासी व्हायचं होतं. तिथे आमचे माननीय पत्रकार होते विजय मोकल, त्यांनी वस्तुस्थिती बघितली आणि ज्या वेळेस लोकांना त्या प्रश्न मी विचारला स्मशानावर, तर लोक म्हणे साहेब आम्ही सहा महिने पाठी लागलो, कोणीही लक्ष देत नाही. शेवटी त्या भर पावसामध्ये त्यांना दम देऊन तिथे दिवसभरामध्ये पोल लावून घेतलं स्वतः. आमची जनता पण मिलमिलीत झालेली आहे, प्रश्न पण वाऱ्यावर सोडून दिलेले आहेत, करा नाही तर ठेवा, आम्ही भोगायला तयार आहोत. पण जनतेला पण माझा प्रश्न आहे की तुम्ही आता गप्प बसू नका, ही कालाची गरज आहे, ही कालाची गरज आहे. कारण ह्या एम एस ई बी वर जर आपण मोर्चा नेला नाही तर एम एस ई बी जो पारंपरिक त्यांचा जो त्यांनी व्यवसाय मांडलेला आहे तो व्यवसाय ते कायमचा चालू ठेवतील. वस्तुस्थिती अशी आहे की तुमच्या मीटरचं रिडिंग पण घ्यायला येत नाही, अंदाजे आपलं ते या व्हॉट्सअपवर टाकून देतात की हा तुम्हाला बिल आलेला आहे. आणि मग आपण विचारलं बा रिडिंगवाला जर आला तर आम्हाला त्याचा फोटो काढा, फोटो दाखवा, काहीच नाही विषय. रिडिंगवाला येत नाही तो त्याचा काय पगार काय कमिशन टक्केवारी खातोय तो बाजूला होतोय. पण मनमानी कारभारामध्ये जर महिन्यामध्ये दहा दहा दिवस लाईट नसेल तरी जर आम्हाला पन्नास न चाळीस हजार बिल येत असेल, याचा अर्थ आम्ही समजायचं काय? पत्रकार बंधूंनो, कासू वडखल, वाशी आणि शिव प्रभागामध्ये जो एम एस ई बीचा लाईटचा जो खेळखंडोबा चालू झालेला आहे.
त्या संदर्भात एकही प्रतिनिधी आवाज उठवत नाही. बिचारी आमची गरीब जनता कुणाकडे जायचं प्रश्न सोडायला हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आजची परिस्थिती अशी आहे की पेण तालुक्यामध्ये अधिकारी वर्ग, कर्मचारी एवढा माज आलेला आहे की त्यांना बोलणारा कुठलाही प्रतिनिधी नसल्या कारणाने आज ते खास करून एम एस ई बीचे अधिकारी कर्मचारी मरुळीने वागत आहेत. प्रत्येक एक दिवसात तीन तीन दिवस यांची लाईट जाते. कुठं पोलावर वायर नाही आहे, कुठं यांच्याकडं स्विच नाहीत लावायला, रात्री जर स्विच ओढला तर यांच्याकडे स्विच नाही आहेत, अशी यांची अवस्था झालेली आहे. आपण विचार करत होतो की आज नाही उद्या सुधारतील, कुठला तरी प्रतिनिधी आवाज याच्यावर उठवील, परंतु प्रतिनिधी आपले घरकोंबडे बसलेले आहेत आणि जनतेच्या प्रश्नाला अजिबात वाचा फोडण्याचं काम करत नाहीत. म्हणून आज नाविलाजस्तव आपल्याला सर्व पत्रकारांना बोलवून मला ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आलेली आहे.